सोलापूर जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या सार्वत्रिक निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर भोसे जिल्हा परिषद गटातून कोरके पाटील यांना उमेदवारी जाहीर केली आहे. ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या घड्याळ या चिन्हावर निवडणूक लढवत आहेत. भोसे गटातील रस्ते, पाणीपुरवठा, आरोग्य, शिक्षण व मूलभूत सुविधांच्या विकासाला प्राधान्य देणार असल्याचे त्यांनी सांगितले. कोणत्याही भूलथापांना बळी न पडता खऱ्या अर्थाने विकासाची कामे करणाऱ्यांनाच मतदारांनी निवडून द्यावे. गेल्या 40 वर्षापासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाशी पाहिजे ते मिळवलं, मात्र पक्ष अडचणीत असताना ऐनवेळी त्याच पक्षाला दगा देणाऱ्या व्यक्तींना खड्यासारखे बाजूला करण्याचे देखील आवाहन त्यांनी केले आहे. पहा काय म्हणतात कोरके पाटील.
माननीय अभिजीतआबा पाटील यांच्या नेतृत्वावर आणि जनतेच्या विश्वासावर ह्या राहिलेल्या मतदारसंघात जे काही विकासाची कामं राहिलेली आहेत ती पूर्ण करण्याचं स्वप्न आहे आणि जनतेची सेवा करण्यासाठी पहिलं विजन ते आहे की सर्वसामान्य जी जनता माननीय आमदार साहेबांच्या माध्यमातून करावयाची आहे. आणि दुसरी गोष्ट, जो आत्तापर्यंत 45 ते 50 वर्षाच्या सत्तेच्या कालावधीत जी काय कामं झालेली नाहीत किंवा विकास झालेला नाही तो करायचा आहे. सर्वप्रथम काय झालं साहेब की भोसे गावात अजून प्राथमिक आरोग्य केंद्राचे एवढं मोठं गाव आहे पण PHC centre नाही आमच्याला. आणि जो कोरोनाचा महामारीचा काळ जो आला, जर PHC centre असतं तर माझ्या गावातील 125 ते 140च्या आसपास कोरोना लोकांचा मृत्यूच झाला नसता. आणि त्यात माझे वडील वैकुंठवासी वैजनाथदादा कोरके यांचंही निधन झालं. माझा बंधुराज वाघासारखा असणारा बाळासाहेब कोरके यांचंही कोरोनात निधन झालं. जर का ती PHC centre जर असतंच तर सर्वसामान्य जनताही वाचली असती आणि माझ्या कुटुंबावरही या दुःखाचा डोंगर कोसळला नसता. मी आजही त्या दुःखातून सावरलो गेलेलो नाही. माझे वडील जवळजवळ 11 ते 12 वर्षे म्हणजे हयात असेपर्यंत तंटामुक्तीचे अध्यक्ष होते आणि त्या तंटामुक्तीच्या माध्यमातून त्या 11-12 वर्षाच्या कालावधीत साधारण एक 500 सुद्धा पोलीस स्टेशनला केसेस गेल्या नाहीत. तर प्रत्येकाच्या बांधावर जाऊन दिवस दिवस रस्त्याची काय अडचणी असतील, बांधाची शेतकऱ्यांचे काय प्रश्न असतील ते मिटवण्याचा सालगाड्याप्रमाणे त्यांनी काम केलेलं आहे म्हणजे. आणि राहिलेले रस्त्यांचा विकास आहे, पाण्याचा पाणी पुरवठा कुठं बंद आहेत, चालू आहेत. दुसरी गोष्ट शिवरस्ते जोडायला प्रॉब्लेम आहेत, ती आम्ही सगळी नेते मंडळींना आबाच्या माध्यमातून आम्ही पुढं काम करणार आहे.
वाटतं तुम्हाला?
आव्हान नाही, काय आव्हान नाही. आमचा पक्ष हा पवार साहेब, कारण आमचे वडील सुद्धा म्हणजे वैकुंठवासी आमचे आदरणीय गुरुवर्य यशवंतभाऊ पाटील यांच्याबरोबरच होते आणि त्यांच्या माध्यमातून राष्ट्रवादीचंच ते काम करत होते. आणि मला स्वर्गीय म्हणजे आता बोलूनही बरं का, पण घरातला माणूस गेल्यासारखं मला इतकं दुःख झालेलं आहे आमच्या कुटुंबावरती आणि गावावरती, सगळ्या महाराष्ट्रावरती, की ही घटना घडायलाच नको होती अजितदादांची. तर आमचा पालनपोषण करता माझे वैयक्तिक संबंध दादाशी होते, त्यामुळं मी अजून ह्या दुःखातून काय सावरलेलो नाही. राजकारण हा राजकारणाचा भाग आहे, पण तो माणूस आज गरजेचा होता. पुढं तरुण पिढीला त्यांचं गरज होती. भविष्यात एवढ्या पुढं अडचणी होणार आहेत, त्यामुळे ह्या अडचणी सोडवण्यासाठी राष्ट्रवादी हा पक्ष टिकलाच पाहिजे. आणि उद्याचं जे मतदान होणार आहे ते उमेदवार न बघता स्वर्गीय अजितदादांना मत आहे म्हणून घड्याळावरती मत द्यावं ही सगळ्यांना विनंती करतो.
अशी एकनिष्ठ होते
100% पवारां घराण्याशी एकनिष्ठ म्हणजे ज्यावेळेस साहेबांनी राष्ट्रवादी पक्षाची स्थापना केली त्यावेळेस आम्ही सुद्धा मुंबईला गेलो होतो. तर मुंबईला गेल्यानंतर पहिलं हेलिपॅडमध्ये बसून आमचे गुरुवर्य यशवंतभाऊ पाटील यांना पहिलं जिल्हा अध्यक्षपद सोलापूर जिल्ह्याचं त्यांनी महाराष्ट्रात पहिलं नाव जाहीर केलेलं होतं. तर आम्हाला ही अपेक्षा नव्हती की त्यांनी राष्ट्रवादी पक्ष सोडून भाजपमध्ये प्रवेश करावा, कारण सत्तेसाठी अशा गोष्टी करू नयेत. असं काही नाही. आबांनी तडजोडीसाठी त्यांनाही बोलवलं होतं, हीही जात होते. आबा त्यांना उमेदवारीसाठी काही नाही म्हणलेले नाहीत, बसून बसूया ही करत होते. पण आम्हाला आबांकडनं तिकीट नको आहे ही फक्त त्यांचा विषय होता.
आपल्या गावातलेच एक कारखानदार म्हणून ते उमेदवारीला म्हणजे निवडणुकीला सामोरे जात आहे, आपले काय म्हणजे?
नाही, आता मी कारखानदारी बाबतीत काय बोलू शकत नाही, कारण ही काय सगळ्या जनतेलाच माहिती आहे म्हणजे किंवा लोकांनाच माहिती आहे. हो, मालकाचं म्हणजे आम्हाला तर समजलेलं असं आहे की त्यांनी मालकांच्या परस्पर म्हणजे परिचारक मालकांच्या परस्पर ती तिकीटवारी उमेदवारी घेतली असं समजलं जातं आहे. तर वरिष्ठ पातळीवर जर घेतली तर आमचे आमदार खमके आहेत. आमदार साहेब आम्हाला जे मार्गदर्शन आणि आमदार साहेबांच्या नेतृत्वाखाली 100% उद्याचा विजय हा आपला आहे. कसं आहे माहीत आहे का, आता जनतेला माहीत आहे, एकतर ऊसाच्या दराची कोंडी अभिजित आबांनी फुलली, कोणाच्या एवढे पैसे द्यायचे किंवा ही नव्हती ताकद, दम नाही. मग मला सांगा, ही निवडणूकच कारखान्याची नाही आहे, ही निवडणूक सर्वसामान्य जे स्थानिक मुद्द्यावरती निवडणूक आहे. तुम्ही कारखानदारीवर ह्या बोलायचा अधिकारच नाही. आपलं झाकायचं आणि लोकांचं वाकून बघायचं ही काय कारणच नाही ना. म्हणजे
असं वाटतं तुम्हाला?
का वाटतं म्हणजे त्यांनी आबांनी एवढं ह्यांचं नाही तर 2200 2000तच ही खेळत होती हो लोकांना, पण आबांनी 2500 पासून पार 3050 पर्यंत नेलं ना.
पण आबांनी 3500चा घोषणा केली होती, त्याच्यावर पण लय टीका होती सध्या.
तो बोलायचा अधिकारच नाही ना. आपण अगोदर आपलं पूर्ण करावं आणि मग लोकांना हे करावं ना. आणि काय आबा अजूनही नाही म्हणलेले नाहीत, म्हणजे आबा काय त्याला बांधील म्हणलेलेच आहे, पण वरच्या काही तांत्रिक अडचणीमुळे त्या गोष्टी राहिलेल्या आहेत त्या.